नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भारती बाजार पुणे यांच्या भिलवडी शाखेच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भारती विद्यापीठाच्या शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा विजयमाला कदम प्रमुख उपस्थित होत्या. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महिलांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी विविध खेळ आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. महिलांची प्रचंड गर्दी या कार्यक्रमासाठी झालेली होती. भारती बाजारच्या वतीनं सर्वच महिलांना वाण स्वरूपामध्ये भेटवस्तू दिल्या गेल्या. विविध खेळातील विजेत्या महिलांनाही यावेळी बक्षिसं देण्यात आली. गायत्री चौगुले, आरती पेठारे आणि तेजस्विनी कांबळे यांनी पैठणी जिंकली. विजयमाला कदम यांनी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. यावेळी कृष्णाकाठाचा नावलौकिक वाढवणाऱ्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कार्यरत असणाऱ्या सुप्रिया इंगलजे, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये निवड झालेल्या सुप्रिया कुंभार आणि आंतरराष्ट्रीय सिफा बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेल्या सोनाली कांबळे यांचा भारती बाजारच्या वतीनं सत्कार करण्यात आला. भारती बाजारच्या वतीनं कोणतेही रासायनिक घटक न वापरता तयार केलेल्या उत्पादनाचा यावेळी विक्रीसाठी शुभारंभ करण्यात आला. भारती बाजारमध्ये खरेदी करीत असलेल्या काही महिला समाधानी ग्राहकांचाही या हळदी कुंकू समारंभाच्या निमित्तानं सत्कार केला गेला. या कार्यक्रमासाठी भिलवडी आणि परिसरातील विविध गावांच्या महिला सरपंच याचबरोबर ग्रामपंचायतीच्या सदस्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं संयोजन भारती बाजारचे व्यवस्थापकीय संचालक जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती बाजारच्या भिलवडी शाखेच्या परिवारानं केलं. भिलवडी आणि परिसरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांची नेहमीच पर्वणी असते. भारती बाजारच्या या कार्यक्रमाची जशी तुम्हाला तशीच मलाही नेहमीच उत्सुकता असते. अशा कार्यक्रमातून मिळणारं प्रेम आणि जिव्हाळा सदैव असाच ठेवूया. कदम कुटुंबियांवर आपलं असणारं प्रेम असंच व्हावं, वृद्धिंगत व्हावं, अशा भावना विजयमाला कदम यांनी या कार्यक्रमाच्या वेळी व्यक्त केल्या.
मिलना अकेला, जिसको भी देखो दुनिया।